महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा. बलात्कारांना फाशी, बलात्कारांना फाशी, नराधम बलात्कारांना फाशी.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील शाळेत चिमुकल्या विद्यार्थिनीवर झालेल्या अमानुष लैंगिक अत्याचाराच्या विरोधात Yavatmal जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाने बुधवारी यवतमाळात तीव्र आंदोलन केले. शिवसेनेच्या महिला, पुरुष पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दत्तचौक येथे एकत्रित येऊन बदलापूर शाळेतील या घटनेचा जाहीर निषेध करून आंदोलन पुकारला होता. बदलापूर येथील शाळेत विद्यार्थिनीवर झालेल्या मानव मानवी लैंगिक अत्याचाराच्या विरोधात शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनात आक्रमक मोडमध्ये दिसले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री सर्व देशात व महाराष्ट्रात महिला सुरक्षेबाबत सपशेल अपयशी ठरल्याची टीका या आंदोलनात करण्यात आली. आंदोलनादरम्यान शिवसेना युबीटी च्या महिला पदाधिकारी सागर पुरी, शिवसेना संपर्क प्रमुख संतोष ढवळे, जिल्हाप्रमुख किशोर इंगळे, शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी राजेंद्र गायकवाड, संतोष गदई आदींनी यावेळी संबोधित करताना राज्य व केंद्र शासनाच्या महिला सुरक्षा विरोधी धोरणाचा निषेध करत बदलापूर घटनेविरुद्ध आपला आक्रोश व्यक्त केला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांच्या विरोधात शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार नारेबाजी करत आपला आक्रोश व्यक्त करीत बदलापूर घटनेतील आरोपीला तात्काळ फाशी देऊन अत्याचारग्रस्त मुलींना न्याय देण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. मोठ्या संख्येने या आंदोलनात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते सामील झाले होते.